तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाजीराव गोपाळराव बारवे, राहणार चास. काय
आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जाहीर झालेली आहे, विविध उमेदवार रिंगणामध्ये आहेत. जुन्या उमेदवारांच्या माध्यमातून विकास झाला आहे का नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे, काय वाटतं?
नाही नाही, कसं आहे, तसं पाहिलं तर सचिन भाऊ भोर, तुळशीताई भोर हे फार मोठे उद्योगपती आहेत. तामिळनाडूला होसूरला मी सुद्धा त्यांच्या कंपनी गेलो, बँगलोरला गेलेलो आहे. त्यांची इथं पुण्यात बी कंपनी आहेत, इथं भामला फार मोठे प्रोजेक्ट, फार मोठे कंपनी आहे. त्यांना काही राजकारणाची ही गोडी आहे किंवा हे नाही, पण त्यांना एक समाजाची, त्यांना ते उद्योगपती आहे, करोडपती आहे, पण त्यांना एक जनतेची आणि समाजाची दोन्ही उभा आहे, त्यांना फार गोडी आहे. कसं त्यांनी आज किती मी पाहतोय कितीतरी वर्ष त्यांचं कामकाज इतकं सुंदर आहे दोघा उभा आहे त्यांचं. कधी कुणाची अडचण असो, कुणाला कसली अडचण असो, शासकीय अडचण असो, मुलांचं ऍडमिशन असो, कुणाला सर्व्हिसचा असो, कुणाला दवाखान्यातले का काही अडचण आली, पैशाची अडचण आली, ऍडमिशन दवाखान्यात कुणाला अडचण, ऍडमिशनची अडचण आहे, कोणी बी भाऊला फोन करावा का, तुळशीताईला फोन करावा का, त्यांनी झटून त्यांचं काम पूर्ण करणार. असं कोणीही विरोधी असो, सत्याचा असो, कसा असो त्यांच्या, पण त्यांनी असं पाहिलं नाही. आज त्यांनी इतकी जनतेची सुखाच्या ते तुळशीताईच्या माध्यमातून कामही भरपूर झाल्या, विकासाची कामं झाली, रस्ते झाले, सभामंडप झाले कितीतरी काय. आणि आज मध्यंतरी आमच्या ज्ञानेश्वर माऊलीचा एवढा मोठा सोहळा झाला. आणि तुमच्या माहिती करता सांगतो, भाऊ नसते ना आमच्याच्यानी तो पुरा पार पडलाच नसता. मी त्या भाऊ बरोबर होतो, पुण्याला इकडं तिकडं मोठमोठ्या लोकांक गेलो, भाऊ पाहिल्यानंतर लोक धडा धडा वर्गणी देत होते. आणि एवढा मोठा कार्यक्रम पार पडून सुद्धा अठरा लाख रुपये खर्च शिल्लक राहिले माऊलीला. ते माऊलीला आठ लाख रुपये शिल्लक राहिले. आता परत पंचवीस लाख रुपये साहेबांच्या माध्यमातून माऊलीला मन निधी मंजूर केला. आणि सचिन भाऊनी तुळशीताईंनी खटपट करून आमच्या ज्ञानेश्वर माऊलीला क दर्जा मिळवून देण्याचं काम हे खरं आसन स्तरीय तसं तुळशीताई भोर आणि सचिन भोर यांच्या माध्यमातून झालं. आता क दर्जा माऊलीचा दर्जा मिळाला. आज त्या शासनाचा निधी लागून तेवढा तिथं माऊलीचा विकास करता येईल, गावचा विकास होईल. माऊलीचं तीर्थस्थळ असल्यामुळं इतर ठिकाणून लोक येतील दर्शनाला, याला त्याला, गावाचं महत्व वाढेल. पण काही काही लोक कशी आहेत, काही करू काका असतात, काही बोलू काका असतात, काही आडू काका असतात. काहींना आता सचिन भाऊ आम्हाला फक्त कसं बा कुणाचं काम कसं चांगलं करता येईल, गावाच्या विकासाकरता काय करता येईल हे झटणारे काही लोक आहेत. आणि काय काय आडू काका आहे, ते कुठं काम चांगलं होत असं ना, काय कसं कुठं काडे घालायचे हे धंदे काहींचे असतात. आणि काहींचं काय यायचं, फक्त सकाळच्या पारी यायचं, गावात चौकात बसायचं आणि काहीतरी बडबड करायची आणि बोलू का, फक्त बोलायचं आणि आपलं निघून जायचं. मग काय बा गावात काय अडचण आहे, कुणाची काय अडचण आहे, हे काय नाही. असं नाही. आपल्या समाजामध्ये हा एक शाप आहे. आता पाहिलं सुद्धा संत तुकाराम झाले, ज्ञानेश्वर माऊली झाले, शिवाजी महाराज झाले, संभाजी महाराज झाले, त्यांना त्रास कोणी दिलाय? स्थानिकांनीच दिलाय. जे चांगलं करतं त्यांना त्रास होतो, त्यांना ना. आणि हे बंबाजी महाराज हे प्रत्येक गावाने प्रत्येक ठिकाणी आहे. पण मला एक बंबाजी महाराजांना विनंती करायची, बाबा हो, आज सचिन भाऊच्या माध्यमातून, आज तुळशीच्या माध्यमातून आपल्या गावाला परीस मिळालाय आणि त्यांच्या माध्यमातून गावाचं भलं करा, गावच्या परिसराच्या समाजाचं भलं करा, वाईट करायच्या मागं लागू नका, ते चांगलं नाही. काय
आता आम्ही तुमच्या घराकडे येत होतो, चांगल्या पद्धतीने रोड आहे, शिवाय कॉन्क्रीटीकरणाचा रोड आहे, फार शेवटचं घर आहे, मला वाटतं शेवटचं घर आहे, कॉन्क्रीटीकरणाचा रोड दिसतोय, कोणाच्या माध्यमातून झालाय?
हा, साहेबांच्या माध्यमातून, वळसे पाटलांच्या माध्यमातून. अहो साहेबांनी एवढी कामं केल्यात, आज तसं पाहिलं तर साहेबांनी नव्हते तर काय तालुक्याची परिस्थिती होती. पुणे जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके होते तेवढ्या तालुक्यात साहेबांच्या अगोदर अशी परिस्थिती, आंबेगाव तालुक्यात फार तुच्छ, फार लास्ट भकास तालुका होता. पण आज साहेबांनी जसे जर तालुका साहेबांना आमदार झाले, मंत्री झाले, त्या साहेबांनी तालुक्याचं एवढं नंदनवन केलं. आज आपला आंबेगाव तालुका म्हणजे बारामती तालुक्याच्या थोडीच तोड आजूबाजूचे तालुके हेवा करायला लागले. अहो काय तालुका आता आंबेगाव, आम्ही कुठं होतो, आंबेगाव तालुका कुठं होता, आज आंबेगाव तालुका कुठे? आज साहेबांच्या माध्यमातून एवढा मोठा कारखाना उभा राहिला, अवसरीला एवढी इंजिनिअरिंग कॉलेज हे ते उभे राहिले, मुलांचं भवितव्य, नोकऱ्यांचं भवितव्य स्थानिक लोक. आज भीमाशंकर कारखाना म्हणजे देशात सर्वात उत्कृष्ट कारखाना, आज परिसरात सर्वात मागून उभा राहिलेला कारखाना, पण देशात सर्वात उत्कृष्ट सहकारी साखर कारखाना म्हणून केंद्राकडून तीन सात सात वेळा बघतो पारितोषिक मिळालं केंद्र शासनाचं, राज्य शासनाची पण एक नंबरचा कारखाना म्हणून कितीतरी पारितोषिक मिळालं. असा साहेबांच्या माध्यमातून हा कारखाना खरा उभा राहिला. का साहेबांच्या, मी सुद्धा आज किती वर्ष संचालक आहे, पाहतो आम्ही साहेब सांगन तेच. कारखान्याचं सुद्धा नियोजन साहेबांच्या नियंत्रणाखाली. आज सुंदर कारखाना, आज आजूबाजूचे कारखान्याचे आपण पाहतोय, जुने कारखाने, आज परिस्थिती काय आहे?
कारखान्याला सुद्धा काही काही नाव ठेवतात. जिथं ज्या- काय म्हणावं त्या लोकांना, काय ना फक्त नाव ठेवायचं बुवा, काय करायचं नाही. जिथं चांगलं असेल तिथं नाव ठेवायचं, ही प्रवृत्ती. हं? तरी हे बघा, काम चांगलं करणारा समाजाला माहिती आहे, दिसतंय कोण काय काय करतंय, कोण काय करत नाही, कोण बोलतंय, कोण करतंय, कोण अडवतंय, हे समाजाला दिसतंय. आणि तुळशीताई त्या ह्या उभ्या राहिल्या, त्या दुसऱ्यांदा उभ्या राहिल्या, या चांगल्या मताने, भरघोस मताने निवडून येणार, हा माझा त्यांना माऊलीचा आशीर्वाद आहे.